नमस्कार. गर्भिणीमध्ये सेकंड ट्रायमिस्टर म्हणजे चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यामध्ये डाएट काय असावा, ॲलोपॅथीच्या औषधांसोबतच आयुर्वेदाची कुठली औषधी द्रव्ये तुम्ही घेऊ शकता, कसा त्याचा फायदा होतो याविषयी आज मी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. गर्भिणीमध्ये चौथ्या महिन्यापासून तिची पहिल्या तीन महिन्यात असणारी उलटी, मळमळ, चक्कर ही लक्षणे थोडी कमी होताना दिसतात. काही महिलांमध्ये ते पूर्ण सबसाईड होऊन जातात. त्यामुळे ती आता तिला भरपूर भूक लागते आणि घेतलेला आहारही पचायला लागतो. पण हे जे डायजेशन आहे, हे जी पचनशक्ती आहे ती नवव्या महिन्यापर्यंत मेंटेन करणे हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी काही विशेष डाएट हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. गर्भिणीला जशी सकस आहाराची गरज असते तसाच तो आहार पचणे हे पण खूप महत्वाचे असते. त्यामुळे सोबतच अँटीऑक्सिडंट, डायजेस्टिव्ह एलिमेंट्स गर्भिणीने साठे साळीचा तांदूळ षष्टिक शाली सोबत घेणे खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी आयुर्वेद काय सांगतो, आयुर्वेदामध्ये गर्भिणी परिचर्या सांगितलेली आहे, ज्यामध्ये चौथ्या महिन्यामध्ये गर्भ हा स्थिर होतो त्यावेळेस तांदूळ हा घेण्यास सांगितलेला आहे. त्यासोबतच हा साठे साळीचा भात व दही हे सेवन करण्यास सांगितलेले आहे, कारण की साठे साळीचा तांदूळ हा पचण्यास अतिशय हलका असतो आणि दही हे खूप चांगले उत्तम प्रोबायोटिक सांगितलेले आहे. त्यामुळे डायजेशन चांगले राहण्यास मदत होते आणि गर्भिणीला त्यापासून एनर्जी आणि न्यूट्रिएंट्स मिळतात. दुसरी गोष्ट आहे, दोन चमचे लोणी हे गर्भिणी रोज घ्यावं असं सांगितलेलं आहे. तिसरं म्हणजे औषधी द्रव्यांमध्ये सारिवा म्हणजेच अनंतमूळ आणि ज्येष्ठमध ह्याची चूर्ण हे पाण्यामध्ये एक चमचा एक वेळ घेणे सांगितलेले आहे. कारण चौथ्या महिन्यामध्ये बाळाचे सर्व अवयव हे थोडे थोडे डेव्हलप व्हायला लागतात. बोन्स, मसल्स यांचंही डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तिला बृहण म्हणजेच शरीराला टॉनिक, शरीराला ताकद देईल अशा गोष्टींची खूप जास्त गरज असते. आणि सारिवा आणि ज्येष्ठमध हे उत्तम असं टॉनिक आयुर्वेदामध्ये म्हणजेच रसायन असं सांगितलेलं आहे. पाचव्या महिन्यामध्ये बाळाची मनाचीही उत्पत्ती होत असते असे आयुर्वेद सांगतो. त्यामुळे गर्भिणीच्या मनाला आल्हाददायक किंवा तिला हवे असेल किंवा तिची इच्छा असतील अशा गोष्टी ह्यालाच आपण डोहाळे असं म्हणतो, ते पूर्ण होणे खूप जास्त गरजेचं आहे. दुसरं आहे तूप आणि दूध हे गर्भिणीने या महिन्यात घेणे खूप जास्त महत्वाचे आहे. कारण काही गर्भिणीमध्ये पाचव्या महिन्यापासूनच कॉन्स्टिपेशन, मलबद्धता ही तक्रार निर्माण व्हायला लागते आणि तूप व दूध हे कॉम्बिनेशन पोट साफ होण्यास खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. त्यामुळे रोज संध्याकाळी झोपताना चार चमचे तूप कोमट करून एक कप दुधामध्ये कोमट असताना ते घेणे. नंबर तीन, औषध पाचव्या महिन्यामध्ये औषधी द्रव्यांमध्ये ब्राह्मी चूर्ण हे गंभारी आणि एक चमचा एक वेळ दुधासोबत घेतला तर खूप चांगल्या प्रकारे तिला फायदा दिसून येतो. सहाव्या महिन्यामध्ये आयुर्वेदानुसार षष्ठे बुद्धी म्हणजेच बुद्धीची वाढ सांगितलेली आहे, बुद्धीची उत्पत्ती सांगितलेली आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये बाळाच्या बुद्धीला पोषक असं औषधी द्रव्य घेण्यास सांगितलेलं आहे. त्यामध्ये शंखपुष्पी आहे, गुडूची शंखपुष्पी, गुळवेल, ज्येष्ठमध, आवळा, शतावरी ह्यासारखे औषधी द्रव्य एक एक चमचा एक कप दुधामध्ये एक वेळ घेतल्यास गर्भाला खूप चांगल्या प्रकारे फायदा दिसून येईल. नंबर दोन, आहार काय असावा? तर कॉन्स्टिपेशनचा तक्रार ही पाचव्या महिन्यात सुरू झाली असल्यामुळे आहारामध्ये मूग डाळची खिचडी सुंठ टाकून घेतलेली, त्यामध्ये भरपूर तूप टाकून सेवन केल्यास पोट साफ होण्यास मदत होते आणि आहार सहज पचण्यासही फायदा होतो.